एक 18 वर्षांची संस्कारी मुलगी कोमल ही तिचा भाऊ नरेंद्रसोबत यात्रेचे कावड आणण्यासाठी बाहेर गेलेले असतात. 10-12 किलोमीटरचा प्रवास करून झाल्यानंतर कोमलला खूप थकवा लागतो आणि कोमल तिच्या भावाला म्हणते की मी आता पुढे चालू शकत नाही, आपण आजची रात्र इथेच थांबूयात. त्यावरती तिचा भाऊ देखील मान्य करतो आणि ते जिथे थांबलेले असतात त्या ठिकाणापासून आणखी दोन कावडी यात्री चाललेले असतात. ते दोघेजण तेथे थांबतात, त्यांच्यासोबत गोड गोड गप्पा गोष्टी करू लागतात, त्यांना विश्वासात घेतात. त्यानंतर कोमल आणि नरेंद्रकडे जे पाणी असतं ते पाणी संपलेलं असतं. कोमल म्हणते की मला खूप तहान लागलेली आहे, त्यासाठी नरेंद्र पाणी आणण्यासाठी जातो. जसा नरेंद्र पाणी आणण्यासाठी जातो तसे ते जे दोन कावडी तेथे आलेले होते ते कावडी याचा फायदा घेतात आणि त्या कोमलवरती स्प्रे मारून तिला झाडांच्या मध्ये घेऊन जातात आणि तिच्यासोबत दुष्कर्म करतात. पुढे काय काय घडले, काय आहे हे संपूर्ण प्रकरण चला बघूयात. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या रामपूरमधून. रामपूर येथे राहणारी एक 18 वर्षांची मुलगी असते कोमल. कोमल दिसायला खूप सुंदर असते, संस्कारी असते आणि चांगल्या घरामधून असते. हिचे शिक्षण फक्त 12वीपर्यंतच झालेले असते. 12वी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ही काहीतरी कामधंदा करायचा म्हणून ही शिलाईचं काम करत असते. कोमलचा भाऊ नरेंद्र सिंग हा 2 वर्षांपूर्वीच आर्मीमध्ये सिलेक्ट झालेला असतो, भरती झालेला असतो. हा नरेंद्र सिंग आता 22 दिवसांची सुट्टी काढून आपल्या घरी आलेला असतो. जेव्हा नरेंद्र सिंग घरी येतो, त्याच्या बहिणीला भेटतो, बोलतो, तेव्हा नरेंद्र सिंग विचार करतो की आता कोमल मोठी झाली आहे, लग्नाजोगती झाली आहे, आता हिचं लग्न देखील आपल्याला करावं लागेल. त्यासाठी हा नरेंद्र सिंग कोमलसाठी एक चांगले स्थळ शोधू लागतो. 3-4 दिवसांचा वेळ गेल्यानंतर त्याला कोमलसाठी परफेक्ट असलेलं एक स्थळ सापडतं. एक मुलगा त्याला भेटतो आणि त्या मुलासोबत कोमलचं लग्न लावून देऊ असं तो ठरवतो. त्यानुसार दोन्ही परिवारांमध्ये बोलणं चालणं होतं. दोघांनाही एकमेकांची पसंती पडते, दोघंही एकमेकांना पसंत करतात आणि कोमल आणि त्या मुलाचं लग्न ठरलं जातं. असा तसा 2-3 दिवसांचा कालावधी जातो. तेव्हा ही कोमल तिचा भाऊ नरेंद्र सिंगला म्हणते की भाऊ, यावेळेस देखील कावड आणण्यासाठी आपण दोघे सोबतच जाऊ, कारण आता माझं लग्न ठरलं आहे. लग्न झाल्यानंतर मी कायमस्वरूपी सासरी निघून जाईल, त्यामुळे मला आता इथून पुढे कधीही कावड आणण्यासाठी सहभागी होता येणार नाही.
त्यावरती नरेंद्र सिंग हसतो आणि म्हणतो की दीदी, तुझ्यासाठी मी एवढंही करू शकत नाही का? आपण दोघे नक्की जाऊ. असा तसा एक दिवस जातो. त्यानंतर हे दोघे कावड आणण्याच्या तयारीला लागतात. दुसऱ्या दिवशी कावड घेण्यासाठी हे निघून जातात. दोघे भाऊ बहीण 2 दिवसानंतर जेव्हा कावड घेऊन येत असतात तेव्हा 10-12 किलोमीटरचा प्रवास झाल्यानंतर ही कोमल जी असते तिला खूप थकवा लागतो. ती म्हणते की बस भाऊ, आता आपण आजची रात्र इथेच थांबूयात, कारण मी खूप थकलेली आहे. त्यावरती नरेंद्र सिंग आजूबाजूला बघतो तर त्याला हा एरिया अजिबात सेफ वाटत नाही. त्यावरती नरेंद्र सिंग कोमलला म्हणतो की थोडेसे एखादा 2 किलोमीटर पुढे जाऊ आणि चांगल्या जागेवरती तिथे आपण थांबू. परंतु नंतर तो जेव्हा कोमलच्या चेहऱ्याकडे बघतो तेव्हा त्याला कोमलचा चेहरा खूप थकलेला जाणवतो. त्यामुळे हा नरेंद्र सिंगला त्या कोमलची कीव येते आणि तो म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही, थांबू आपण आजची रात्र इथेच. आणि अशा प्रकारे ते दोघे तिथेच थांबून घेतात. रात्रीचे 8 वाजलेले असतात. ते जिथे बसलेले असतात तिथून 1-2 कावडी यात्री जात येत असतात. त्यानंतर 10-15 मिनिटांचा वेळ जातो. दोघे भाऊ बहीण काही खातपीत असतात. या दरम्यान 2 मुलं त्या ठिकाणी कावड घेऊन जात असतात. ते मुलं तेथे थांबतात आणि या नरेंद्र सिंग आणि कोमलकडे बघतात. त्या दोन्ही मुलांकडे एक एक कावड असते. त्यामधील एका मुलाचं नाव नीरज असते आणि दुसऱ्या मुलाचं नाव कालू असते. जेव्हा नीरज आणि कालू नरेंद्र सिंग सोबत या मुलीला बघतात, कोमलला बघतात, तेव्हा ते विचार करण्यास मजबूर होऊन जातात की किती सुंदर मुलगी आहे. आणि ते एकमेकांमध्ये चर्चा करतात, एकमेकांमध्ये बोलतात की किती सुंदर मुलगी आहे. त्यावरती कालू म्हणतो की आज काहीही झालं तरी हिला हासिल करूनच राहू. आणि त्यानंतर हे दोघे कावडी त्या नरेंद्र सिंग आणि कोमलकडे जातात. त्यांच्यासोबत गोड गोड गप्पा गोष्टी बोलू लागतात. त्यांच्यासोबत बोलताना कालू आणि नीरज त्या कोमलला ताई म्हणून बोलतात आणि दोघांचाही विश्वास संपादन करतात. त्यानंतर हे चौघेजण तिथे बसून जेवण वगैरे करतात. एकमेकांची भाजी एकमेकांमध्ये वाटतात. चौघेही पोटभर जेवण करतात. परंतु 15-20 मिनिटांनंतर जेवण झाल्यानंतर या कोमलच्या लक्षात येते की आपले पिण्याचे पाणी संपलेले आहेत त्या आणि जेवण झाल्यानंतर पिण्यासाठी पाणी लागेलच. त्यामुळे ती नरेंद्र सिंगला म्हणते की भाऊ, पाणी संपलेले आहेत, आता पाणी कुठे मिळणार?
पाण्याचा काहीही करून बंदोबस्त कर. त्यावरती नरेंद्र सिंग आजूबाजूला बघतो, त्याला कुठेही पाणी दिसत नाही. नरेंद्र सिंग म्हणतो की इथे या ठिकाणी पाणी मिळणे मुश्किल आहे. त्यावरती हा नीरज आणि कालू म्हणतो की येथून 5 मिनिटाच्या अंतरावरती एक नळ आहे आणि तिथे पिण्यायोग्य पाणी आहे. आम्ही दोघे येताना त्याच ठिकाणावरून पाणी पिऊन आलो आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाणी घेऊन या, तोपर्यंत आम्ही दोघे कोमलताईची काळजी घेतो. आता नरेंद्र सिंगला देखील त्यांच्यावरती विश्वास बसलेला होता. नरेंद्र सिंग कसलाही विचार करत नाही आणि तेथून तो पाणी आणण्यासाठी निघून जातो. जसा नरेंद्र सिंग पाणी घेऊन येण्यासाठी जातो तसं हे दोघेजण नीरज आणि कालू यांच्या ठरल्यानुसार, यांच्या प्लॅननुसार त्या कोमलच्या चेहऱ्यावरती कसला तरी स्प्रे मारतात. स्प्रे मारताच कोमल हळूहळू बेशुद्ध होऊ लागते. जशी कोमल बेशुद्ध होते तसा हा नीरज आणि कालू तिला घेतो आणि मागे जंगल वन असते, जंगल झाडी असते, त्या झाडीमध्ये त्या कोमलला हे दोघे घेऊन जातात. तिचे कपडे उतरवले जाते आणि हे दोघे तिच्यासोबत दुष्कर्म करू लागतात. जेव्हा 5-7 मिनिटांचा वेळ जातो, नरेंद्र सिंग पाणी घेऊन त्या ठिकाणावरती आलेला असतो, परंतु तिथे कोमल आणि ते दोन यात्रेकरू कावडीवाले त्याला कुठेही दिसत नाही. तो इकडे तिकडे शोधाशोध सुरू करतो, परंतु त्याला ते सापडत नसतात. असे तसे 2-3 मिनिटांचा कालावधी जातो, त्याला ते सापडत नसतात. परंतु त्याचं लक्ष जातं की एक कुत्रा एका झाडीमागे खूप जास्त जोरजोरात भुंकत आहे. तो विचार करण्यास मजबूर होऊन जातो की हा कुत्रा त्या झाडीमागे एवढा का भुंकत असावा. त्यामुळे तो तेथे त्या कुत्र्याजवळ जाण्याचं ठरवतो आणि जेव्हा तो तेथे जातो, त्या झाडीमागे बघतो, तेव्हा या नरेंद्र सिंगच्या पायाखालची जमीन सरकून जाते. त्याची 18 वर्षांची बहीण, जिचं लग्न ठरलेलं आहे, त्या बहिणीसोबत हे कावडीवाले कालू आणि नीरज अत्याचार करत होते, कुकर्म करत होते. नरेंद्र सिंग जेव्हा बहिणीला या अवस्थेत बघतो तेव्हा मात्र नरेंद्र सिंग त्याचं सर्व भान हरपून जातो. तो कालू आणि नीरजची त्या ठिकाणी भयंकर पिटाई करण्यास सुरुवात करतो, त्यांना खूप जोराची मारहाण करतो. नरेंद्र सिंग इतका चिडलेला असतो की तो या ठिकाणी थांबत नाही. तेथे काही लाकडे पडलेले असतात, त्या लाकडांमध्ये काही चिचकोळे लाकडे तर काही धारदार लाकडे असतात. त्यामधून एक टोकदार लाकूड तो उचलतो, धारदार लाकूड उचलतो आणि त्या लाकडाने या नीरज आणि कालूला बेदम मारहाण करण्यास सुरुवात करतो. ते लाकूड त्यांच्या पोटामध्ये खुपसतो तर त्यांच्या गळ्यावर देखील वार करतो. या मारहाणीमध्ये कालू आणि नीरज भयंकर आरडाओरड करत असतात, जीवाच्या आकंताने ओरडत असतात. जेव्हा हे नीरज आणि कालू ओरडत असतात तेव्हा रस्त्याने जाणाऱ्या यात्रेकरूंना आणि आसपासच्या लोकांना देखील त्यांचा आवाज गेलेला असतो. तेथे दोन कावडीवाले त्या ठिकाणी येतात आणि आसपासचे दोन जण तेथे येतात. जेव्हा ते बघतात की एका व्यक्तीने दोन जणांना भयानक मारहाण केली आहे आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा जीव देखील गेलेला असतो. त्यामधून एक जण जवळच्या पोलीस स्टेशनला कॉल करून या घटनेची संपूर्ण माहिती देतो. लगभग अर्ध्या तासाचा वेळ गेल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होतात. नीरज आणि कालूचा मृतदेह पोलीस ताब्यात घेतात आणि तो पोस्टमार्टमसाठी पाठवतात. मात्र नरेंद्र सिंगला पोलीस तेथे अटक करून घेतात आणि त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर जेव्हा नरेंद्र सिंगला हे पोलीस विचारतात तेव्हा नरेंद्र सिंग सांगतो की मी फौजमध्ये आहे, 22 दिवसांसाठी सुट्टीवरती आलो होतो, परंतु बहिणीची इच्छा होती म्हणून मी ही कावड आणण्यासाठी, बहिणीची इच्छा पूर्ण करण्यासाठी आलो होतो. त्यातच या दोघांनी असं केलं, त्यामुळे मला यांची हत्या करावी लागली. नरेंद्र सिंग त्याची पूर्ण कहाणी पोलिसांना सांगतो. त्यानंतर पोलीस नीरज आणि कालूची हिस्ट्री काढू लागतात, त्यांची चौकशी करू लागतात. तेव्हा पोलिसांना एक धक्कादायक खुलासा होतो. नीरज आणि कालू जे असतात त्यांनी 3 दिवसांपूर्वीच एका गावामधून चोरी केलेली असते. गावातील एका दुकानामधून त्यांनी 1 लाख नकद आणि बराच माल सामान हे चोरी केलेलं असतं आणि तेथून हे पळून गेलेले असतात आणि इकडे नकली कावडी बनून या यात्रेमध्ये हे सहभागी झालेले असतात. पोलिसांसमोर घटनेची पूर्णपणे वाच्यता होते, परंतु पोलिसांनी नरेंद्रवरती चार्जशीट दाखल केलेली असते, त्याच्यावरती मुकदमा जारी केलेला असतो, कारण नरेंद्र सिंगने त्या दोघांची हत्या केलेली असते. ते जरी दरोडेखोर होते, बलात्कारी होते, परंतु नरेंद्र सिंगने कायदा हातात घेतला होता. असा तसा 11 महिन्यांचा कालावधी जातो आणि या 11 महिन्यानंतर 28 जुलै 2018 रोजी या नरेंद्र सिंगला उमरकैदची सजा सुनावण्यात येते. नरेंद्र सिंगला उमरकैदची सजा सुनावली जाते आणि अशा प्रकारे नरेंद्र सिंग आणि कोमलचा हसता खेळता परिवार इथे उद्ध्वस्त होतो, बर्बाद होऊन जातो. आपण मला सांगा, नरेंद्र सिंगने कालू आणि नीरजची हत्या करून चुकीचे केले की बरोबर केले? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.